मंचर प्रतिनिधी Ambegaonkar breaking news. Kalamb तालुका आंबेगाव येथे शिरूर लोकसभा मतदारसंघातून शरदचंद्र पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे दुसऱ्यांदा खासदारपदी निवडून आल्यानंतर कळंब या ठिकाणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, शरद पवारांचा विजय असो, महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, उद्धव ठाकरे जिंदाबाद, खासदार अमोल कोल्हे जिंदाबाद, एकच वादा शरद दादा अशा घोषणा देत नागरिकांनी परिसर दुमदुमून टाकला. कळंब गावामध्ये जागोजागी खासदार अमोल कोल्हे यांचे विजयाचे फ्लेक्स लावून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी विजय उत्सव साजरा केला. यावेळी माजी सरपंच राजश्री भालेराव, माजी सरपंच सयाजी चिखले, तिरंगा उद्योग समूहाचे उद्योजक ग्रामपंचायत सदस्य नितीन भालेराव, भीमाशंकर कारखान्याचे माजी संचालक बाबूराव कानडे, सुदाम कानडे, शांताराम भालेराव, बबनराव कानडे, ऊस बागायतदार सचिन कानडे, युवा शिवसैनिक समन्वयक रोहन कानडे, माजी ग्रामपंचायत सदस्य राजकुमार साळवे, युवा शिवसैनिक हर्षल भालेराव, भूषण शिंदे, कुमार भोगसे, प्रमोद पिंगळे, बैलगाडा मालक नरहरी वरपे, सुशांत भालेराव, राजेंद्र मंडलिक, खंडू कडणे, उद्योजक प्रशांत कानडे, सुमित वरपे यांच्यासह अनेक तरुण ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.